श्रमजीवी संघटनेने उधळून लावला लग्नाचा घाट. दलाल व वधूवर पक्षावर किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. किन्हवली पोलिसांकडून चार आरोपींना अटक. शहापूर तालुक्यात आदिवासी समाजातील एक मुलीचा केवळ पन्नास हजारामध्ये लग्नाच्या नावाखाली धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या प्रकरणाचा पर्दाफाश करत पोलिसांकडे तक्रार दाखल केली. किन्हवली पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दलालासह वधूवर पक्षातील चार जणांना अटक केली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून शहापूर तालुक्यातील खैरेगाव हद्दीतील शेनवा येथील आदिवासी कातकरी समाजातील मुलीचा जबरदस्तीने लग्न लावण्याचा कट श्रमजीवी संघटनेने उधळून लावला. किन्हवली पोलीस ठाण्यात यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला असून मुलीच्या वडिलांची परिस्थिती ही अत्यंत बेताची असल्याने दलालाच्या मध्यस्थीने अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील बाबुलवाडी येथील वधूवर पक्षातील आरोपींनी मुलीच्या बदल्यात पालकांना पन्नास हजार देण्याचे ठरले होते. त्यातील दहा हजार रुपये रक्कम ही एक महिन्यापूर्वी देण्यात आली असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याची माहिती समोर येत आहे. गंभीर कलमांतर्गत किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपींना अटक केली आहे.